आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. जिल्हाधिकारी पुजार यांच्या अध्यक्षतेखाली उमरगा येथे आढावा बैठक संपन्न. पाणी पुरवठा व महावितरणने दाखवला ठेंगा. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार प्रवीण स्वामी यांच्या उपस्थितीत शुक्रवार उमरगा तहसील कार्यालयाच्या सभागृहात उमरगा व लोहारा तालुक्यातील भूकंप पुनर्वसन बाधित गावातील नागरी प्रश्न सोडवण्यासाठी कालबाह्य कार्यक्रम राबवणे आणि दोन्ही तालुक्यातील इतर समस्याबद्दल निराकरण करण्यासाठी आढावा बैठक घेण्यात आली होती. यावेळी दोन्ही तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मात्र जिल्हाधिकारी यांनी घेतलेल्या या आढावा बैठकीला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच महावितरणचे अधिकारी जाणीवपूर्वक अनुपस्थितीत राहून महत्त्वाच्या बैठकीला ठेंगा दाखवल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येते आहे. विशेष म्हणजे या दोन्ही विभागाला नोटिसा देण्याचा आदेश खुद्द जिल्हाधिकारी पुजार यांनी बैठकीत सांगितले असले तरी याबद्दल काय कारवाई होईल याकडे अनेकांचे लक्ष आहे. तहसीलदारच्या सभागृहात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत भूकंपग्रस्त भागात कालबाह्य कार्यक्रम राबवून नागरी समस्येचे निराकरण करणे तसेच दोन्ही तालुक्यात रखडलेले रस्त्याचे काम पूर्ण करणे, नागरिकांच्या आरोग्य सेवेसाठी सुविधा देणे तसेच वृक्ष लागवडीसाठी विशेष मोहीम सुरू करणे, पाणी पुरवठा संदर्भात प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर बैठक घेऊन पाणी पुरवठ्याचे प्रश्न सोडवणे, त्याचप्रमाणे उमरगा लोहारा तालुक्यातील गाव नकाशे सिटी सर्वे व्यवस्थित होण्याकरता नव्याने सर्वे करणे व समाज मंदिर तसेच शासकीय इमारती नादुरुस्त असल्यास नव्याने दुरुस्तीसाठी प्रस्ताव पाठवणे, गाव स्तरावरील पाणी पुरवठा संदर्भाच्या समस्या तात्काळ सोडवणे यासट यासह अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी तालुक्यातील कृषी, बांधकाम, आरोग्य, शिक्षण, सामाजिक वनीकरण, वन विभाग यासह इतर विभागातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. मात्र जी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच महावितरणचे अधिकारी व कर्मचारी गैरहजर होते. त्यामुळे त्यांना नोटीस बजावण्याचा आदेश खुद्द जिल्हाधिकारी पुजार यांनी उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांना दिला आहे. आयोजित बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी मयांक घोष, उपविभागीय अधिकारी गणेश पवार, पुनर्वसन विभागाचे उपजिल्हाधिकारी अरुणा गायकवाड, उमरगा तहसीलदार गोविंद एरमे तसेच लोहारा तहसीलदार रणजित कोळेकर, लोहारा गटविकास अधिकारी शीतल खिंडे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.